कुपवाडमध्ये 5 ते 8 फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय खो-खो स्पर्धा, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते होणार स्पर्धेचं उद्घाटन. कुपवाडमध्ये 5 ते 8 फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय खो-खो स्पर्धा होत आहेत. 5 फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आणि क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा उद्घाटन होणार आहे. या क्रीडा स्पर्धा कुपवाड येथील अकुल ड्रीमलँड परिसरामध्ये होत असून राज्यभरातून 40 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. राज्याच्या क्रीडा विभागाकडून या स्पर्धा घेण्यात आला असून यासाठी 75 लाख रुपये शासनाने मंजूर केले आहेत. यापैकी 26 लाखाची बक्षिसं ही या स्पर्धेतील खेळाडूंना दिली जाणार आहेत. या स्पर्धेचं आयोजन SANGLI जिल्हा खो-खो असोसिएशन आणि शिवप्रेमी कला क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी एकूण 4 ग्राउंड तयार करण्यात आले आहेत. यासाठी जय्यत तयारी सुरू कुपवाडमध्ये झालेली आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत 5 फेब्रुवारीला सायंकाळी 5 वाजता राज्यस्तरीय खो-खो स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर 8 फेब्रुवारीपर्यंत या खो-खो स्पर्धा सुरू राहतील, अशी माहिती स्वागताध्यक्ष आमदार सुधीर गाडगीळ आणि माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान याच दिवशी SANGLI महापालिकेने बांधलेल्या स्वर्गीय मदनभाऊ पाटील स्टेडियमचे उद्घाटनसुद्धा उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते होणार आहे. कुपवाड मिरज रोडवर महापालिकेने 1.75 कोटी रुपये खर्चून हे स्टेडियम उभारले असून याचे उद्घाटनही ajitpawar आणि संजय बनसोडे यांच्या हस्ते होणार आहे.
कैलासवासी भाई नेरुरकर स्पर्धा या कुपवाडमध्ये होणार आहेत. या स्पर्धेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उद्घाटनासाठी येणार आहेत व कैलासवासी मदनभाऊ पाटील या स्टेडियम बांधलेलं आहे, त्याचं लोकार्पण अजितदादा हस्ते यांच्याच हस्ते करण्यात येणार आहे. या उद्घाटन करून स्पर्धेचं उद्घाटन घेण्यासाठी या स्पर्धेसाठी 40 संघ राज्यातून आलेले आहेत. या स्पर्धेसाठी चांगल्या पद्धतीनं कुपवाडकरांनी तयारी केलेली आहे. तयारी जवळजवळ पूर्ण होत आहे. तरी सर्वांनी मिळून ही चांगल्या पद्धतीनं स्पर्धा पार पाडू.
दिनांक 5 फेब्रुवारी 2024 ते 8 फेब्रुवारी 2024 या 4 दिवसामध्ये राज्यस्तरीय भाई नेरुरकर चषक स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि शिवप्रेमी जे आपल्या गजानन मगदुमांचं मंडळ आहे त्यांच्यामार्फत या स्पर्धा मान्य झालेल्या आहेत. आदरणीय अजितदादा पवार आपले उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. तसंच आपले क्रीडामंत्री बनसोडे साहेब हे पण येणार आहेत. आपले पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका व सर्व जिल्ह्याचे आमदार इथं उपस्थित राहणार आहेत. ही जिथं आता आपण उभा आहे ही जागा मदनभाऊ पाटील क्रीडा संकुल म्हणून तयार केली गेली आहे. याचे उद्घाटन अजितदादांच्या होणार आहे. आणि जवळजवळ 12 12 24 आणि 16 30 40 संघ जवळ आता इथं महिला आणि युवा असे येणार आहेत. जवळजवळ 700 खेळाडू या भाग घेणार आहेत. जे या 4 दिवस खूप चांगल्या स्पर्धा होणार. जवळजवळ 26 लाखाची बक्षिसं यामार्फत खेळाडू देण्यात येणार आहेत. तर आपण सांगलीकरांनी सर्वांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि आपला आदरातिथ्य दाखवून द्यावं, एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.